ladki bahin खुश, महिलांसाठी आनंदाची बातमी. फेब्रुवारीचा हप्ता सोबतच महिलांसाठी नवीन गिफ्ट. लाडक्या बहिणींना आता नवीन गिफ्ट सरकारकडून देण्यात येत आहे. होय, बरोबर ऐकलं, गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच पैशांसोबतच हे गिफ्ट असणार आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लाभ देण्यात येत आहे आणि आता अशातच फेब्रुवारीचा हप्ता तर वाटप होतच आहे, सोबतच महिलांना नवीन गिफ्टची घोषणा करण्यात आलेली आहे. नेमकं कोणतं हे गिफ्ट असणार आहे, कोणत्या महिलांना मिळणार आहे, कधी मिळणार आहे, सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया आजची महत्त्वाची माहिती. पहा, गिफ्ट संदर्भात तर माहिती आहेच, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला माहिती मिळेल. पण फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता खात्यात जमा होत आहे. आजपासून हा हप्ता जमा होत आहे. पहा, हा हप्ता दोन चार दिवसापासून सांगण्यात आलेलं होतं की आज जमा होणार, आज जमा होणार, परंतु फायनली प्रतीक्षा जी आहे ती आज संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, पैसे आलेले आहेत. आता पैशांसोबतच गिफ्ट मिळणार आहे. महिलांना उत्सुकता आहे नेमकं गिफ्ट काय असणार. लाडक्या बहिणींसाठी गिफ्टची घोषणा झालेली आणि गिफ्ट नेमकं काय हा एक महत्त्वाचा पडलेला प्रश्न. घो घोषणा झाली पण गिफ्ट मिळालं नाही, कधी मिळणार आहे पाहूया माहिती. पहा, त्या अगोदर लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता किती रुपये मिळणार, तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये मिळणार का, तर नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिलांना दीड हजाराचा हप्ता मिळणार आहे. पण यामध्ये अशाही काही महिला आहेत ज्या महिलांचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. आता आकडा वाढत आहे. फेब्रुवारीचा फेब्रुवारीच्या हप्त्यापासून महिलांचा आकडा, अपात्र महिलांचा आकडा वाढत आहे. हा आकडा नेमका किती असणार सरकारने आणखी स्पष्टीकरण जाहीर केलेलं नाही, परंतु फेब्रुवारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात महिला अपात्र ठरत आहेत. अपात्रतेचे वेगवेगळे निकष आहेत, या निकषामध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पण ज्या महिला पात्र आहेत, ज्या निकषामध्ये बसतात त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ती म्हणजे तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आजपासून अकाउंटला जमा होत आहे रुपये दीड हजार आणि एकवीसशे रुपये लवकरच मिळणार आहेत. मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर हे पैसे महिलांच्या अकाउंटला जमा होतील. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये अर्थसंकल्प, राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर होईल आणि त्यानंतर मग लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल एप्रिल महिन्यापासून.
तुर्तास आता आपल्याला फक्त दीड हजाराचा हप्ता मिळत आहे फेब्रुवारीचा. या हप्ता आजपासून जमा होत आहे. राहिलेल्या महिलांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पैसे मिळून जातील. आता गिफ्ट संदर्भात माहिती पाहू. तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना आणखीन एक गिफ्ट आणि ते गिफ्ट म्हणजे काय तर साडी मिळणार आहे. आजच घोषणा झालेली आहे, मार्चमध्ये रेशन दुकानातून ही साडी मिळणार आहे. ज्या महिलांना साडी आणखीन मिळालेली नाही त्यांना मार्चपर्यंत ही साडी मिळून जाईल. महत्त्वाची अपडेट आहे पहा, लाडक्या बहिणींना साडी वाटप करण्यात येत आहे. सरकारचा मोठा निर्णय आहे, सरकारने घेतला आहे निर्णय. बहिणींना मिळणार आहे मोफत साडी. मोफत साडीचा लाभ महिलांना दिला जात आहे. त्याचबरोबर महिलांसाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, या सर्व योजनांची माहिती आपण चॅनलवर पाहतच असतो. तर अशाच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल आपलं सबस्क्राईब करा. धन्यवाद.